वृषभ रास पौर्णिमेपूर्वीचा शुक्र तांडव आणि नशिबाचा जुगार. श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीच्या जातकांनो सावधान. काळजाचा ठोका चुकवणारी एक भयानक बातमी समोर येत आहे. येणारी ही पौर्णिमा तुमच्या आयुष्यात केवळ चंद्राचा प्रकाश घेऊन येणार नाहीये, तर एका अशा रहस्याचा स्फोट करणार आहे ज्याची कल्पना तुमच्या स्वप्नातही नसेल. गुरुजींनी त्यांच्या सखोल ध्यानातून पाहिले आहे की या पौर्णिमेच्या आधी तुमच्या राशीच्या दशम आणि अष्टम भावात ग्रहांची जी विषारी युती होत आहे ती तुमच्या सुखाशी एक भयानक खेळ खेळायला सज्ज झाली आहे. तुमच्या पाठीमागे नक्की कोणाचं षडयंत्र सुरू आहे आणि तुमच्याच विश्वासातील व्यक्तींनी तुमच्या विनाशाचा कोणता सस्पेन्स शिजवला आहे हे जाणून घेतल्याशिवाय या पौर्णिमेचा चंद्र पाहणं तुमच्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. गुरुजींच्या मते वृषभ रास ही ऐश्वर्याची आणि स्थिरतेची रास आहे, पण या पौर्णिमेच्या आधी तुमच्या आजूबाजूला एक असं अदृश्य जाळं विणलं गेलंय जे तुमचं आर्थिक साम्राज्य आणि कौटुंबिक सुख मुळासकट हादरवून टाकू शकतं. रात्रीच्या शांततेत जर तुम्हाला विनाकारण दचकून जाग येत असेल किंवा कोणाचं तरी अस्तित्व आजूबाजूला भासत असेल तर सावधान, कारण ब्रह्मांडात एक अशी ऊर्जा निर्माण झाली आहे जी तुमच्या नात्यांचे आणि पैशांचे मुखवटे ओरबाडून काढणार आहे. ज्यांच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला त्या व्यक्तीच तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची भीती या पौर्णिमेच्या रात्री सर्वात जास्त आहे. नक्की तुमच्या प्रगतीचा खरा शत्रू कोण आहे हे सत्य आता उघड होणार आहे. पण वृषभ राशीच्या मित्रांनो, घाबरून जाऊ नका. गुरुजी म्हणतात की हा काळ जेवढा भयानक आहे तेवढाच तो तुमच्या महालक्ष्मी योगासाठी महत्त्वाचा आहे. पौर्णिमेच्या आधीचे हे काही दिवस तुमच्यासाठी एका हाय व्होल्टेज ड्रामासारखे असणार आहेत. गुरुजींनी सांगितलेलं हे राशी भविष्य शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अनिवार्य आहे, कारण यात दडलेला एक दैवी संकेत तुम्हाला या संकटाच्या चक्रव्यूहातून सुखरूप बाहेर काढू शकतो. संकटाच्या या रात्रीनंतर तुमच्या आयुष्यात जो राजयोग येणार आहे तो तुम्हाला शून्यातून विश्वाकडे नेणारा ठरेल. स्वामींच्या कृपेने हा सस्पेन्स तुमच्या विजयात कसा बदलणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नशिबाचा फिनिक्स अवतार, पौर्णिमेपूर्वीचा महासंग्राम. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी तुमच्या भविष्याबद्दल जे पहिले रहस्य सांगितले आहे ते वाचून तुमच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. येणाऱ्या पौर्णिमेच्या आधी तुम्हाला असे वाटेल की नशिबाची सर्व दारे एकामागून एक बंद होत आहेत. वृषभ ही पृथ्वी तत्वाची रास असल्याने तुम्ही खूप सहनशील आहात, पण गुरुजींच्या मते तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आणि शनीची जी विषारी युती होत आहे ती तुमच्या कष्टावर विरजण घालण्यासाठी सज्ज झाली आहे. शत्रूंनी तुमच्यासाठी रचलेलं हे अदृश्य जाळं इतकं भयानक असेल की तुमच्या मेहनतीचे फळ डोळ्यादेखत कोणीतरी हिरावून नेत असल्याचा भास तुम्हाला होईल. पण सावधान, हा काळोख तुम्हाला संपवण्यासाठी नाही तर तुमच्यातील विजेत्याला जन्म देण्यासाठी आला आहे.
ज्याप्रमाणे फिनिक्स पक्षी स्वतःच्याच राखेतून पुन्हा जन्म घेतो आणि आकाशात उंच झेप घेतो, अगदी तशीच परिस्थिती वृषभ राशीच्या जातकांच्या आयुष्यात या पौर्णिमेच्या साक्षीने निर्माण होणार आहे. गुरुजी म्हणतात की जेव्हा तुमचे विरोधक या पौर्णिमेच्या रात्री तुमच्या पराभवाचा आणि अपयशाचा जल्लोष करत असतील, नेमक्या त्याच वेळी स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या नशिबाचा यूटर्न सुरू होईल. तुमच्या कुंडलीतील निद्रिस्त असलेला महालक्ष्मी राजयोग अशा पद्धतीने जागृत होईल की जे लोक तुम्हाला आज कमजोर समजत होते तेच या पौर्णिमेनंतर तुमच्या प्रगतीचा वेग पाहून थक्क होतील. हे पहिले रहस्य तुमच्या कर्माच्या आणि संयमाच्या विजयाची नांदी ठरणार आहे. गुरुजी एक अत्यंत गुप्त इशारा देतात. हा फिनिक्स अवतार धारण करण्यापूर्वी तुम्हाला एका मोठ्या आर्थिक धक्क्याचा किंवा मानहानीचा सामना करावा लागू शकतो. ही पौर्णिमा उजाडण्यापूर्वी तुमच्या आयुष्यातील एखादी महत्त्वाची संधी किंवा हक्काचा पैसा तुमच्यापासून दूर जाण्याचा आभास निर्माण होईल, जेणेकरून तुम्ही पूर्णपणे खचून जावे आणि हार मानावी. पण हा केवळ एक भ्रम असेल जो तुमच्या गुप्त शत्रूंनी तुम्हाला मानसिकरित्या तोडण्यासाठी निर्माण केला आहे. गुरुजींचे हे शब्द लक्षात ठेवा. पौर्णिमेच्या पूर्ण चंद्राआधीच नशिबाची परीक्षा घेतली जाते. ही पौर्णिमा संपता संपता तुम्ही यशाच्या अशा एका उंचीवर असाल जिथे पोहोचणे तुमच्या शत्रूंसाठी केवळ एक स्वप्न असेल. हा राजयोग तुमच्या आयुष्याला एक नवीन आणि सुवर्ण दिशा देणारा ठरेल. दोन. आरोग्य आणि नात्यावर दैवी कृपा. संकटाच्या छायेतून प्रेमाचा उगम. वृषभ राशीच्या जातकांनो, आरोग्याच्या बाबतीत गुरुजींनी एक अत्यंत धडकी भरवणारा इशारा दिला आहे. या येणाऱ्या पौर्णिमेच्या आधी तुमच्या शरीरात एका विचित्र जडपणाचा संचार होणार आहे. वृषभ राशी पृथ्वी तत्वाची असल्याने तुमचे शरीर सहसा साथ देते, पण गुरुजी म्हणतात की पौर्णिमेच्या दोन दिवस आधी तुम्हाला अचानक डोळ्यांची जळजळ, मानेचे स्नायू ताणले जाणे किंवा रात्रीच्या वेळी कोणाचं तरी अदृश्य अस्तित्व आजूबाजूला असल्याचा भास होऊन अस्वस्थ वाटू शकते. तुमच्या राशीवर पडणारी ग्रहांची वक्रदृष्टी ही केवळ शारीरिक लक्षणे नसून तुमच्या प्रगतीवर कोणीतरी केलेला ऊर्जेचा प्रहार असण्याची शक्यता आहे. रिपोर्टमध्ये सर्व काही ठीक येईल, पण तुमच्या मनातली भीती हा शत्रूने रचलेल्या मानसिक सापळ्याचा भाग असेल. पण घाबरू नका, कारण पौर्णिमेचा चंद्र पूर्ण होताच स्वामींची दैवी ऊर्जा तुमच्या शरीराचे रक्षण करेल. नात्यांच्या बाबतीत हा काळ एखाद्या हाय व्होल्टेज सस्पेन्स ड्रामापेक्षा कमी नसेल. गुरुजींच्या मते वृषभ राशीचा स्वामी शुक्र हा प्रेमाचा कारक आहे, पण पौर्णिमेच्या आधी तुमच्या प्रेमसंबंधांत किंवा वैवाहिक जीवनात एक अदृश्य भिंत उभी करण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्या व्यक्तीवर तुम्ही प्राणापलीकडे विश्वास ठेवला त्या जोडीदाराच्या वागण्यात अचानक आलेलं गूढ, मौन आणि संशयास्पद वागणं तुमच्या सुखी संसाराच्या चिंधड्या उडवण्यासाठी टपून बसलं आहे. एखादं जुनं गुपित किंवा तुमच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप होण्यामुळे तुम्हाला भावनिक धक्का बसण्याची दाट शक्यता आहे. पौर्णिमेच्या रात्रीपर्यंत हा सस्पेन्स इतका वाढेल की तुम्हाला नात्यातून बाहेर पडावेसे वाटेल. पण गुरुजी म्हणतात की हा काळ केवळ तुमच्या सहनशीलतेची परीक्षा घेण्यासाठी आला आहे.
पण वृषभ राशीच्या जातकांनो, एक मोठा चमत्कार या पौर्णिमेच्या प्रकाशात घडणार आहे. जसा चंद्राचा प्रकाश पृथ्वीवर पडेल तसा तुमच्या नात्यातील हा सर्व संशयाचा काळोख कायमचा नष्ट होईल. स्वामी समर्थांच्या कृपेने एका अशा सत्याचा उलगडा होईल ज्यामुळे तुमच्या मनात असलेले सर्व गैरसमज जळून खाक होतील. ज्या शत्रूंनी तुमच्या घरात भांडणे लावून मजा पाहण्याचे ठरवले होते तेच आता उघडे पडणार आहेत. पौर्णिमेच्या त्या पवित्र प्रकाशात तुमच्या घरात एक दिव्य शांती निर्माण होईल आणि जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. गुरुजी सांगतात की हे ग्रहांचे जाळं तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुमच्या कुटुंबाला दैवी कृपेने एकत्र आणण्यासाठी आले होते. हा भाग पाहिल्यानंतर तुम्हाला जाणवेल की स्वामींनी तुम्हाला किती मोठ्या संकटातून सुखरूप बाहेर काढले आहे. तीन. आर्थिक जॅकपॉट आणि तीन गुप्त संकेत, पौर्णिमेच्या छायेत दडलेली लक्ष्मी. वृषभ राशीच्या जातकांनो, पैशांच्या बाबतीत ही येणारी पौर्णिमा तुमच्या आयुष्यात असा काही खेळ करणार आहे जो तुम्हाला एका रात्रीत श्रीमंतीच्या शिखरावर नेऊन ठेवू शकतो. गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार तुमच्या राशीचा स्वामी शुक्र पौर्णिमेच्या पूर्णत्वाकडे जात असताना एक आर्थिक चक्रव्यूह तयार करत आहे. याचा अर्थ असा की तुमच्याकडे येणारा पैसा हा सरळ मार्गाने न येता एखाद्या अत्यंत गूढ आणि अनपेक्षित मार्गाने येईल. कदाचित एखादा जुना व्यवहार जो तुम्ही पूर्णपणे विसरला होतात किंवा एखादी अडकलेली मोठी रक्कम जिची तुम्ही आशा सोडली होती ती अचानक तुमच्याकडे परत येईल. पण सावधान, हा पैसा जितका हवाहवासा वाटतोय तितकीच मोठी भीती त्यामागे दडलेली आहे, कारण हा जॅकपॉट तुमच्या संयमाची आणि बुद्धीची कठोर परीक्षा घेणार आहे. गुरुजींनी या महालाभापूर्वी मिळणारे तीन भयानक पण शुभ संकेत सांगितले आहेत, जे तुम्हाला या पौर्णिमेच्या आधी अनुभवायला मिळतील. पहिला संकेत, जर तुमच्या घरातील एखादी जुनी तिजोरी, कपाट किंवा पैशांची जागा साफ करताना तुम्हाला अचानक एखादे जुने नाणे किंवा दागिना सापडला तर समजा लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झाली आहे. दुसरा संकेत, जर या पौर्णिमेच्या दोन दिवस आधी तुमच्या अंगणात पांढरा पक्षी किंवा पांढरी गाय वारंवार येत असेल तर हा भाग्योदयाचा जिवंत पुरावा आहे. आणि तिसरा संकेत, तुमच्या घरात अचानक सुगंधाचा दरवळ येत असेल, जरी तुम्ही कोणतेही अत्तर वापरलेले नसेल, तर समजा तुमच्यावर असलेला कर्जाचा डोंगर आता कायमचा कोसळणार आहे. हे तीन संकेत मिळतात समजा की तुमचा राजयोग सुरू झाला आहे. पण गुरुजी म्हणतात की याचा गवगवा पौर्णिमा उलटण्यापूर्वी कोणासमोरही करू नका, अन्यथा शत्रूची विषारी नजर तुमच्या भाग्याला गालबोट लावू शकते. गुरुजी एक अत्यंत कडक इशारा देतात. हा आर्थिक लाभ होताना तुम्हाला तुमच्याच जवळच्या लोकांच्या जळफळाटाचा आणि द्वेषाचा सामना करावा लागेल. तुमच्याकडे येणाऱ्या या संपत्तीवर कोणाची तरी वाईट नजर आधीपासूनच खिळलेली आहे. पौर्णिमेच्या त्या शुभमुहूर्तावर जेव्हा हा पैसा तुमच्या हातात पडेल तेव्हा तुमचे शत्रू तुम्हाला चुकीच्या गुंतवणुकीत अडकवण्याचा किंवा तुमच्याकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करतील.
गुरुजी म्हणतात की ही पौर्णिमा उलटता उलटता तुमच्या बँक बॅलन्समध्ये होणारी वाढ पाहून जगाला प्रश्न पडेल की नक्की तुमचं नशीब रातोरात कसं चमकलं. हा आर्थिक थरार तुम्हाला यशाच्या अशा वळणावर नेऊन उभा करेल जिथून गरिबीचा रस्ता कायमचा बंद होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा पैसा टिकवून ठेवण्यासाठी गुरुजींनी एक विशेष गुप्तविधी सांगितला आहे. चार. शत्रूंचा मुखवटा उतरणार. पौर्णिमेच्या प्रकाशात विश्वासाचा घात उघड. वृषभ राशीच्या जातकांनो, या येणाऱ्या पौर्णिमेच्या प्रकाशात तुमच्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि धक्कादायक सस्पेन्स ड्रामा समोर येणार आहे. गुरुजी म्हणतात की आतापर्यंत जे लोक तुमच्याशी गोड बोलून तुमच्या घरातील गुपिते जाणून घेत होते, त्यापैकीच एकाने तुमच्या प्रगतीला ब्रेक लावण्याचे कारस्थान रचले आहे. वृषभ राशीचे लोक स्वभावाने सरळ आणि विश्वासू असतात, पण तुमच्या याच स्वभावाचा फायदा घेऊन एका छुपा शत्रूने तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची तयारी केली आहे. जसा पौर्णिमेचा चंद्र पूर्णत्वाला येईल, तशी ग्रहांची स्थिती या शत्रूंनी तुमच्यासाठी रचलेल्या विषारी जाळ्यात त्यांनाच अडकवेल. ज्या बदनामीची किंवा आर्थिक हानीची भीती तुम्हाला वाटत होती, त्यामागील मास्टरमाइंड आता तुमच्या डोळ्यासमोर येणार आहे. तुमच्या जवळच्या किंवा मित्रपरिवारातील एका व्यक्तीचा मुखवटा इतक्या हिडीस पद्धतीने उतरणार आहे की तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. गुरुजी सांगतात की ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास टाकला आणि ज्याला स्वतःच्या सुखदुःखात सामील केले, तोच व्यक्ती तुमच्या विरोधात गुप्त माहिती शत्रूंना पुरवत असल्याचे सत्य या पौर्णिमेच्या रात्री उजेडात येईल. ऑफिसमधील एखादा सहकारी असो वा तुमच्या व्यवसायातील एखादा पार्टनर, त्यांच्या मनात तुमच्याबद्दल असलेला द्वेष आता लपून राहणार नाही. हा काळ तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या अतिशय वेदनादायी असेल, कारण शत्रू हा कोणी परका नसून तुमच्या गळ्यातील ताईत असलेला आपला माणूस निघेल. पण घाबरू नका, कारण स्वामींची शक्ती आता त्या विश्वासघातकी लोकांचे पितळ उघडे पाडणार आहे. गुरुजींनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि अंगावर काटा आणणारा इशारा दिला आहे. जेव्हा या पौर्णिमेच्या दरम्यान शत्रूचा खरा चेहरा समोर येईल, तेव्हा रागाच्या भरात कोणताही टोकाचा निर्णय घेऊ नका. तुमची शांतता हीच या युद्धात तुमची सर्वात मोठी ताकद ठरेल. ज्यांनी तुम्हाला संपवण्यासाठी मानसिक आणि आर्थिक सापळा विणला होता, ते आता स्वतःच्याच पापांच्या ओझ्याखाली दबून जगासमोर उघडे पडतील. हा केवळ योगायोग नसून तुमच्या कर्माचा आणि स्वामींच्या न्यायाचा विजय आहे. शत्रूचा हा भयानक चेहरा समोर आल्यावर तुम्हाला समजेल की स्वामींनी तुम्हाला किती मोठ्या विश्वासघातापासून वाचवले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण गुरुजींनी शेवटी एक असा मंत्र सांगितला आहे जो तुमच्या शत्रूंची ताकद कायम याचा यू टर्न आणि राजयोग, पौर्णिमेची ती अकल्पनीय कलाटणी.
वृषभ राशीच्या जातकांनो, या येणाऱ्या पौर्णिमेच्या रात्री तुमच्या नशिबाचं चक्र अशा काही वेगाने फिरणार आहे की तुम्ही स्वतःला एका दैवी चमत्काराच्या केंद्रस्थानी पाहाल. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार चंद्राचा पूर्ण प्रकाश जेव्हा तुमच्या राशीच्या शुक्र ग्रहावर पडेल तेव्हा तुमचं भाग्य एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून झेप घेईल. पण सावधान, हा भाग्योदय होण्यापूर्वी म्हणजे पौर्णिमेच्या काही तास आधी तुमच्या आयुष्यात एक असा अनपेक्षित धक्का बसेल जो तुम्हाला पूर्णपणे हतबल करून टाकेल. तुम्हाला असं वाटेल की नशिबाची सर्व दारे कायमची बंद झाली आहेत. पण गुरुजी सांगतात की हे फक्त एका मोठ्या महाविजयापूर्वीची भयानक शांतता आहे. हा एक असा युटर्न असेल जो तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा अंत करण्यासाठी आणि तुम्हाला यशाच्या शिखरावर नेण्यासाठीच आला आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रहांची गूढ हालचाल दर्शवते की तुम्हाला एखादा मोठा राजयोग प्राप्त होणार आहे, परंतु तो यश हातात येण्यापूर्वी तुम्हाला एका कठीण अग्निपरीक्षेला सामोरे जावे लागेल. गुरुजी म्हणतात की गेल्या अनेक वर्षांपासून ज्या संधी तुमच्या कष्टाच्या असूनही हातातून निसटल्या होत्या त्या आता एका गूढ मार्गाने पुन्हा तुमच्याकडे परत येतील. वृषभ राशीच्या लोकांसाठी रखडलेले जमिनीचे व्यवहार, जुन्या गुंतवणुकीतून मिळणारा अफाट नफा किंवा कामाच्या ठिकाणी मिळणारी मोठी प्रतिष्ठा या पौर्णिमेच्या साक्षीने तुमच्या नावावर होईल. हा भाग्योदयाचा रस्ता सोपा नसेल, तो संकटांच्या काळोखातून जाणारा असेल. पण या वळणावर साक्षात स्वामी समर्थांची शक्ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि तुम्हाला पडू देणार नाही. गुरुजी एक अत्यंत गुप्त संकेत देतात. या राजयोगाचा उदय होताना तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या वातावरणात एक दैवी कंपन जाणवेल. तुमच्या मार्गातील सर्व अडथळे पौर्णिमेचा चंद्र उगवताच अचानक नाहीसे होतील आणि जे लोक तुम्हाला कालपर्यंत तुच्छ लेखत होते तेच आता तुमच्या प्रगतीचं दर्शन घेण्यासाठी व्याकुळ होतील. हा युटर्न तुमच्या आयुष्याला अशा एका वळणावर नेऊन उभा करेल जिथे तुम्ही केवळ आर्थिकदृष्ट्याच नाही तर सामाजिकदृष्ट्याही अत्यंत वजनदार बनाल. गुरुजी म्हणतात की वृषभ राशीच्या जातकांसाठी ही पौर्णिमा एका मोठ्या बदलाची नांदी ठरेल, जिथे तुमचा वनवास संपून खऱ्या अर्थाने सुवर्ण काळाला सुरुवात होईल. स्वामींच्या कृपेने तुमच्या नशिबाचा जुगार आता विजयात बदलणार आहे. महादेवाचे ब्रह्मास्त्र कवच, पौर्णिमेच्या रात्री जागृत होणारी महाशक्ती. वृषभ राशीच्या जातकांनो, या येणाऱ्या पौर्णिमेच्या रात्री जेव्हा शत्रूंचे वार आणि नशिबाचा क्रूर खेळ तुम्हाला चहूबाजूंनी घेरून टाकेल तेव्हा तुम्हाला वाचवण्यासाठी साक्षात भगवान भोलेनाथांचे ब्रह्मास्त्र कवच सक्रिय होणार आहे. गुरुजी म्हणतात की वृषभ राशीचा स्वामी शुक्र हा महादेवाचा परमभक्त आहे आणि जेव्हा पौर्णिमेचा चंद्र पूर्णत्वाला येतो तेव्हा पृथ्वी तत्वाच्या या राशीवर महादेवाची विशेष कृपा बरसते. तुमच्या प्रगतीला रोखण्यासाठी शत्रूंनी जे विषारी तांत्रिक जाळं विणलं आहे त्याला भस्म करण्यासाठी हे ब्रह्मास्त्र कवच तुमच्याभोवती एक असे अभेद्य सुरक्षा कवच तयार करेल ज्याला भेदण्याची ताकद या विश्वातील कोणत्याही वाईट शक्तीमध्ये नसेल. हे केवळ संरक्षण नाही तर तुमच्या नशिबातील अडथळे जाळून खाक करणारे एक दैवी अस्त्र आहे.
गुरुजींनी या ब्रह्मास्त्र कवचाचा एक अत्यंत गुप्त आणि कडक विधी सांगितला आहे, जो तुम्हाला या पौर्णिमेच्या आधी किंवा नेमक्या पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे. गुरुजींच्या मते पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात एका तांब्याच्या पात्रात शुद्ध जल घेऊन त्यात थोडे पांढरे तीळ, बेलपत्र आणि गाईचे थोडे कच्चे दूध टाका. महादेवाच्या पिंडीवर किंवा फोटोसमोर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत ते जल अर्पण करा आणि त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचे एकवीस वेळा पठण करा. पठण करताना समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावा. गुरुजी म्हणतात की त्या मंत्रांच्या कंपनांनी तुमच्या घरातील वास्तू अभिमंत्रित होईल. हे तीर्थ जेव्हा तुम्ही पौर्णिमेच्या रात्री ग्रहण कराल तेव्हा तुमच्या शरीरातील आणि घरातील सर्व नकारात्मकता आणि शत्रूंचे करणीबाधा पराभूत होतील. गुरुजींचा शेवटचा आणि काळजाचा ठोका चुकवणारा इशारा लक्षात ठेवा. या ब्रह्मास्त्र कवचाचा प्रभाव पडताच तुमच्या आयुष्यातील अज्ञात भीती आणि मानसिक दडपण कायमचे दूर होईल. पौर्णिमेच्या त्या शीतल प्रकाशात तुम्हाला स्वतःच्या पाठीशी साक्षात महाकाल उभे असल्याचा अनुभव येईल. गुरुजी सांगतात की जर या पौर्णिमेच्या आधी तुम्हाला विनाकारण अस्वस्थ वाटत असेल तर समजा तुमच्या शत्रूंनी शेवटचा प्रयत्न केला आहे, जो या कवचामुळे अयशस्वी ठरेल. या विधीमुळे तुमच्या नशिबाच्या आड येणारा तो गुप्त शत्रू कायमचा निस्तेज होईल आणि तुमच्या आयुष्यात वैभवाचा लख्ख प्रकाश येईल. या पौर्णिमेचा शेवट तुमच्यासाठी केवळ संकट घेऊन आला नव्हता, तर तुम्हाला महादेवाच्या चरणांशी नेऊन राजयोग बहाल करण्यासाठी आला होता. स्वामींच्या आणि महादेवाच्या कृपेने तुमचं नशीब आता सुरक्षित आहे. जर तुम्हाला महादेवाच्या आणि स्वामींच्या या ब्रह्मास्त्रावर पूर्ण विश्वास असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुमच्या मनातील भक्ती व्यक्त करण्यासाठी कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय श्री स्वामी समर्थ, जय महाकाल नक्की लिहा. तुमची ही एक हाक या पौर्णिमेच्या रात्री तुमचं नशीब बदलू शकते. भविष्यातील अशाच गूढ रहस्यांसाठी आणि नशिबाच्या वळणांसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करोत. जय श्री स्वामी समर्थ.